नमस्कार. आज आपण कॉम्रेड मोहन नाना लांब यांच्याशी काही हमीभावासंदर्भात जी किसान सभेनं माजलगाव येथे हमीभाव परिषद ठेवलेली आहे कापूस आणि सोयाबीन, त्या संदर्भात काही प्रश्न विचारणार आहोत. त्या प्रश्नांना धरून आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर नाना, माझा पहिला प्रश्न आहे, हमीभाव म्हणजे काय?
कसं आहे की सुसेन, हा प्रश्न जे आहे ना सर्व शेतकऱ्यांच्या डोक्यामधला प्रश्न आहे, परंतु ते धडपड करत नाहीत. हमी भाव म्हणजे काय हे ठासून माहिती घेण्याचा. हमी भाव म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे भावाची हमी किंवा असं एक दुकान, अशी एक व्यवस्था की त्या ठरलेल्या भावाला ते खरेदी करेल.
ओके.
अशी एक हमी, त्याच भावाला खरेदी करेल.
बरं.
असं.
हमी भाव मिळाल्याने काय होऊ शकतं, शेतकऱ्यांचा काय फायदा होऊ शकतो?
खूप मोठी गोष्ट आहे ही, खूप मोठी गोष्ट आहे की हमी भाव मिळत नाही. इतक्या वर्षापासून शेतकरी वर्ग झटतोय, कित्येक लोकांनी आत्महत्या केल्या, कित्येक लोक आंदोलनामध्ये मेली, तरी बी हमी भाव मिळत नाही. ह्याच्यातून ह्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात येत आहे. असं का बरं होतं की हमी भाव मिळाल्याने काय होईल? हमी भाव जर मिळाला, एक सरकारबरोबर शेतकरी नेते एक भावाचं मूल्यमापन करतील. जसं की बाबा कापसाचा भाव 12,000 रुपये ठरला, कापसाचा भाव 12,000 रुपये ठरला, सोयाबीन 8,000 रुपये ठरलं समजा, तर ती एक क्रायटेरिया राहील. कुणीही 12,000च्या आत कापूस खरेदी करू शकणार नाही. अथवा सरकारची एक वेगळी व्यवस्था, एक वेगळं दुकान असू शकतं की त्याच भावाला ते दुकान खरेदी करेल अथवा तिथं आपला तो भाव मिळेल. अशा पद्धतीचं हमी भाव मिळाल्यावर हा एक फायदा शेतकऱ्याला होईल. दुसरी गोष्ट, आता जो शेतकरी, सामान्य शेतकरी खेड्यापाड्यात इकडं तिकडं राबतो, तर त्याचे जे भाऊबंदकीचे भांडणं आहेत किंवा आता कसं आहे की माझ्या शेतकऱ्याला असं वाटतं की माझ्या शेजारच्याचा माल जर जास्त निघाला, मार्केटमध्ये जास्त गेला, तर माझ्या मालाला भाव कमी मिळणार आहे. म्हणून एक सुप्त मानसिकता आहे शेतकऱ्याची, जी की आपल्या शेतकरी समाजाला ती म्हणजे शोभेल अशी नाही, परंतु जगायचं आहे म्हणून तो ती वापरतोय. ह्याला जे नॉलेज आलं किंवा ह्याला जे फायदा झाला माल उत्पादन करण्यामध्ये, तो त्या शेजारच्या शेतकऱ्याला सांगण्यासाठी तो धजत नाही. कारण का, तर त्याचा माझ्यापेक्षा माल जर जास्त निघाला तर माझा माल मार खाणार आहे.
असा जर हमी भावाचं दुकान असेल तर हा शेतकऱ्याचा 100 डाग निघले काय आणि 500 डाग निघले काय, त्याला सेम भाव मिळणार आहे तिथं. आणि त्याच्यामुळं त्यांनी शेजारच्या माणसाला, शेजारच्या भावाला, व्यक्तीला जर योग्य त्याला कळलेलं मार्गदर्शन, त्याला कळलेलं ज्ञान जर सांगितलं आणि त्याचा माल जास्त निघाला तर ह्याचं काहीच नुकसान होणार नाही ना. का? तर खरेदीदार एकच असणार आहे, एकच भावानं खरेदी करणार आहे. म्हणून शेतकरी आपला समाज हा सुजलम सुफलम होणार आहे त्याच्यामध्ये.
बरं. तर हमी भाव ही गोष्ट खरी आहे, सगळ्यांना गरजेची आहे. सरकारही बोलतं MSP बद्दल. मग कोणतंही सरकार सत्तेत आलं की हमी भाव का लागू करत नाही, का देत नाही?
हा, तेच मगाशी मी म्हटलं, हे सगळ्या शेतकरी बांधवांना हेच गोंधळ कळत नाही की इतके शेतकरी इतक्या पिढ्यानपिढ्या राबत आलेत, भांडत आलेत सरकारांबरोबर, परंतु असा हमी भाव कुठलंच सरकार पुढे येऊन का देत नाही? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. असं होतं शेतकरी बांधवांनो की हमी भाव दिल्याच्या नंतर ज्या वेळेला हमी भाव मिळणार आहे त्यावेळेला हमी भाव आणि बाजारातला भाव ह्याच्यात जी तफावत येणार आहे, जो फरक राहणार आहे. समजा उदाहरणार्थ कापसाला हमी भाव मिळाला आपल्याला 12,000 रुपये, परंतु बाजारामध्ये जागतिक बाजार असेल किंवा देशाचा बाजार असेल त्याच्यामध्ये जर 8,000 रुपयांनी कापूस विकत असेल तर हा जो 4,000चा डिफरन्स आहे, हा 4,000चा डिफरन्स हा भरावा लागेल. मग ज्या व्यवस्थेने तुम्हाला हमी दिलेली आहे भावाची, ती व्यवस्था म्हणजे सरकार आहे. मग सरकारला हे 4,000 रुपये भरावे लागतील, बरोबर. मग हे 4,000 रुपये भरण्यासाठी आणणार कुठून सरकार? तर हे 4,000 रुपये जे सरकारचं उत्पन्न आहे टॅक्सच्या माध्यमातून, GST आहे, वेगवेगळे टॅक्सेस आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांचे सरकारी एजन्सीचे उत्पादन आहे, मग ह्या उत्पादनातून ते 4,000 रुपये इकडं शेतकऱ्याच्या त्या तुटीसाठी भरावे लागणार. मग आता सध्या ते करत नाही. मग हे 4,000 कुठं घालतं ते? तर ते 4,000 आता बघा, गेल्या 10 वर्षामध्ये सरकारने 13 लाख कोटी रुपये टॅक्सेस माफ केलेले आहेत कॉर्पोरेट क्षेत्राचे, कंपन्यांचे. कर्ज बुडव्या कंपन्यांना लाखो करोडो रुपये माफी करून दिलेली आहे. मग हे जे पैसे हे कुठून सरकारनं भरले? हे सरकारच्या तिजोरीतून भरलेले पैसे आहेत. मग आता ज्यावेळेला शेतकऱ्याला सुद्धा हमी भाव द्यायचा आहे तर शेतकऱ्याला सुद्धा, जसं मी आता सांगितलं की कापसात जर फरक आला, एक 4,000 रुपये जर समजा फरक आला, तर हे 4,000 रुपये क्विंटल प्रमाणे सरकारच्या तिजोरीतले पैसे शेतकऱ्याला द्यावे लागतील.
जे की आता कंपनी मालकांना आणि मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट घराण्यांना दिले जातात. मग शेतकऱ्याला देणं जर लागले हे तर ह्या कॉर्पोरेट घराण्याचे आणि कंपन्यांचे पैसे तुटतील. तेच पैसे इकडं शेतकऱ्याच्या हमी भावाने झालेल्या फरकामध्ये भरावे लागतील आणि मोठ्या कंपन्या आणि कॉर्पोरेट घराणे ह्यांना ते 13 लाख कोटी किंवा 10 लाख कोटी रुपये हे मिळणार नाहीत. म्हणून हा वाद आहे. सरकार कोणतं गेलं तरी तुमच्या जातीचं म्हणतं, तुमच्या पक्षाचं म्हणतं, तुमचे खूप प्रेमीत आम्ही म्हणतं, आणि काहीही आंदोलन न करता कंपन्याचे आणि कॉर्पोरेट घराण्याचे टॅक्सेस माफ करतं, कर्ज बुडव्यांना सूट देतं, हे सगळं. आणि इकडं लाखो करोडो शेतकरी आंदोलन करत असताना सुद्धा त्यांना ज्यांनी की त्यांना सरकारात दाखल, सरकार त्यांच्या हवाली केलेले आहे, त्यांना फक्त प्रेमानं बोलतं आणि पैसे मात्र कंपन्यांना देतं. ही जी धोरण आहे काय, त्याच्यामुळं हे शेतकऱ्यावर हा म्हणजे शेतकऱ्याला हमी भाव न देण्याची ही कारण आहेत. आणि सरकारला जसं शेतकरी किंवा समाज आहे आपला, जो पक्ष किंवा जे उमेदवार जास्त पैसे खर्च करतात इलेक्शनमध्ये त्याच्यावर त्याला मतदान करण्याची मानसिकता आहे. मग हे पैसे कोण देतं? तर ज्या कंपन्यांना, ज्या कॉर्पोरेट घराण्यांना सरकारने माफी दिली टॅक्सेसमधून, तर ती माफी घेणाऱ्या कंपन्या ह्या सरकारला, त्या पक्षाला पैसे पुरवतात आणि आपण चला त्यांना निवडून देतो.
बरोबर. बरोबर.
म्हणून हा विषय आहे की कुठलंही सरकार आतापर्यंत पुढं आलेलं नाही आणि पुढं न आल्यामुळं मग पुन्हा तशीच माणसं आपण पैशावर आधारित असणारी माणसं निवडून देतो आणि शेतकऱ्याला 18 विश्व दारिद्र्य पुन्हा प्राप्त होतं अशा पद्धतीने.
बरोबर. बरेच शेतकरी एवढे सगळे आंदोलन होतात, संघटना आहेत, पक्ष आहेत, तरी अशा आंदोलनापासून दूर राहतात. मग शेतकऱ्यांनी हे समजून घेऊनच यात लक्ष द्यायचे दिल्याने काय होईल?
आता काय होतं की सगळ्या शेतकऱ्यांना एक मानसिकता आहे की आम्हाला हमी भाव मिळाला पाहिजे, आमच्या मालाला भावच मिळत नाही, आमचा खर्च असा झाला आहे, आमचा खर्च एवढा वाढला आहे, तेवढा वाढला आहे, असं सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. हे रडतात नुसते. केवळ हमी भाव म्हणजे काय, जे मी आता विषय केलं त्या गोष्टी जर नाही समजल्या तर ह्यांना कोण शत्रू ते कळतच नाही ना. हे कळल्याशिवाय नेमकं कुणाला सरकारमध्ये घालायचं, कुणाच्या हातात चाव्या द्यायच्या तिजोरीच्या, हे कळणार नाही. ते समजण्यासाठी ह्यांनी हा विषय जे आहे ते बारकाईनं समजून घेतला पाहिजे हमी भावाचा. काय असं समजलं तर ऑटोमॅटिकच शेतकरी जसे जातीवर एकत्र येतात, पक्ष म्हणून एकत्र येतात, धर्म म्हणून एकत्र येतात, तसे हे शेतकरी आर्थिक प्रश्न आहे आमचा, आमच्या बंधूचा हा आर्थिक प्रश्न आहे म्हणून एकत्र येतील, हे आपोआप घडेल. हे शेतकऱ्याला नॉलेज मिळाल्याच नंतर आणि त्यांना पाहिजे ते सरकार कसं निर्माण करायचं ह्याचं पण नॉलेज मिळेल.
बरोबर. बरोबर.
हा विषय आहे, म्हणून त्यांनी ते समजूनच घेतलं पाहिजे, तरच ते होऊ शकतंय.
बरं, हे समजून घेण्यासाठीच अखिल भारतीय किसान सभेने माजलगाव येथे एक सोयाबीन आणि कापूस परिषद आयोजित केली आहे. त्या संदर्भात शेतकऱ्यांना काय सांगाल?
हा किसान सभा आणि त्यांच्या मित्र संघटना ह्या विषयावर काम करतात आणि सातत्यानं करतात. पार पारतंत्र्यापासून त्यांचं शेतकऱ्यासाठी काम आहे. आणि उद्या जी 7 तारखेला माजलगावला जी परिषद ठेवलेली आहे किसान सभेने, आपण जे ढाचा समजून सांगितला किंवा हे कसं समजलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांना हे समजत नाही, ह्याच्यातले डिटेल्स किंवा बारकावे जे आहेत ते विशेष तज्ज्ञांकडून समजून घ्यावे लागतील आणि ते समजून सांगण्याचा कार्यक्रम म्हणजे उद्या तिथं परिषद आहे कापूस आणि सोयाबीनच्या हमीभावाबद्दल याच्यामध्ये. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तिथं जाऊन हे समजून घेतलं पाहिजे, म्हणजे त्यांना खरा शत्रू आणि खरा मित्र कोण हे लक्षात येईल. म्हणून सगळ्या जणांना माझी पण विनंती आहे किंवा सगळ्या आपल्या परिसरातल्या जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या परिषदेला हजर राहावं आणि तिथलं नॉलेज घ्यावं. जे समजलं नाही ते तुम्ही आम्हाला विचारू शकता, जे समजलंय ते तुम्ही ग्रुपवर मांडू शकता. उद्या परिषद झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही संपर्कात राहू शकता किसान सभेच्या आणि त्याच्यावर चर्चा करू शकता. चर्चा करा, बोला, व्यक्त व्हा, तर आपल्याला शेतकऱ्यांना सगळ्याला याला आधार देता येईल आणि शेतकरी स्वतःचं संकटापासून म्हणजे पळून लावू शकतो आणि स्वतःची परिस्थिती वाचवू शकतो, असं मला वाटतं आणि 100% खरं आहे.
ओके. धन्यवाद मामा. हे होते अखिल भारतीय किसान सभेचे माजी बीड जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड मोहन नाना लांब. धन्यवाद.
नमस्कार.